नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
विट्यात दुचाकीवरून पडलेला चोरटा पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. अपघातानंतर मदतीसाठी गेलेल्या पोलिसांनी त्याच चोरट्यास ताब्यात घेतलंय. पोलिसांनी चोरीतील दुचाकीसह चोरट्याच्या मुसक्या आवळल्यात. साजन अरुण चव्हाण असं अटक केलेल्या तरुणाचे नाव असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. vita साळशिंगे रस्त्यावरील भाजप कार्यालयासमोर दुचाकी घसरून एका तरुणाचा अपघात झाल्याची माहिती vita पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर अपघातातील तरुणाला मदत करण्यासाठी vita पोलिसांची टीम तातडीने घटनास्थळी दाखल झाली. अपघात झालेल्या दुचाकीला नंबर प्लेट नसल्यामुळे पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलिसांनी कसून चौकशी केली असता अपघातातील जखमी तरुण साजन चव्हाण हा चोरटा असल्याची माहिती समोर आली. पोलिसांनी लागलीच त्याला ताब्यात घेऊन चोरीतील मोटारसायकल जप्त केली. सदरची मोटारसायकल पळशी येथील ओंकार जाधव यांची असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. अपघातानंतर पोलीस ज्याच्या मदतीला धावून गेले तोच चोरटा निघाला आणि पोलिसांच्या जाळ्यात अडकला. त्यामुळे या घटनेची vita परिसरात रंगतदार चर्चा सुरू आहे.